मी Shubhangi Joshi Khamang blog Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. पंढरपुरातील कुलकर्णी आंबेवाले यांनी मी पदार्थ करून दाखवते किंवा माझा ब्लॉग आहे म्हणून त्यांनी मला ते खास त्यांचे केशर आंबा दिलेला आहे भेट म्हणून. तर आज या केशर आंब्यापासून आपण आंब्याच्या पुऱ्या करणार आहोत. एक वाटी आंब्याचा रस मी घेतलेला आहे, मिक्सरमधून फिरवून घेतला आहे, त्याच्यातच वेलची पूड आणि केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. आता या रसात मावेल इतकंच आपण रवा, बारीक रवा आहे, तांदूळाची पिठी, किंचितसं मीठ आणि मोहनाकरता साजूक तूप असा आपण एक चमचा मोठा साजूक तूप घेणार आहोत. आणि या रसात हे सर्व मावेल इतकंच बारीक रवा आणि पिठी घालून कणिक मळून घेणार आहोत. आंब्याच्या पुरीचं जे साहित्य दाखवलं त्यात गूळ दाखवायचा राहिला होता, तो मी पाव वाटी घेतलाय, तो तो पूर्ण ऐच्छिक आहे. आंब्याची गोडी बघून तुम्ही तो गूळ कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. मोहनासाठी एक चमचाभर साजूक तूप मी कढईत गरम करून घेतलाय आणि ते आता मी पिठीत घालणार आहे. आता कडक झालेला मोहन मी या पिठीत घालतीये. एक वाटी रवा बारीक आणि एक वाटी पिठी घेतली आहे. आता ह्याच्यात ते कितपत भिजताय बघून लागेल तशी आपण रवा आणि पिठी त्यात घालून घट्ट गोळा पुरीसाठी मळून घेणार आहोत. आंब्यांच्या पुऱ्यांचं पीठ छान असं फुगून आलंय रवा असल्यामुळे मी थोडा वेळ ते भिजवत ठेवलं होतं. आणि आता अशा छोट्या छोट्या लाट्या करायच्या आणि तेलाचा हात घेऊन आपण ती पुरी पोलपाटावर लाटणार आहोत. फार पातळ लाटू नका आणि फार जाड पण नको आहेत पुऱ्या, मध्यम आकाराच्या एकसारख्या सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. पाहिल्यात सुंदर टम्म अशा फुगल्या की दोन्ही साईडनी छान खमंग तळून त्या काढायच्या. पाहिल्यात आपल्या आंब्याच्या टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार आहेत. ही रेसिपी माझी मैत्रीण पूजा वागळे हिने मला सांगितलेली आहे, लिहून पाठवलेली आहे. मी त्या करून बघितल्या, खरोखरीच छान होत आहेत. बरं, ह्या पुऱ्या ना चार पाच दिवस बाहेर टिकतात, तुम्ही प्रवासात नेऊ शकता. तर अशा आंब्याच्या पुऱ्या तुम्ही करून बघायच्या आहेत. माझा Khamang blog Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद.